लखन भैयानं आज माझ्या हातानं झाडूचा हा असा काही मार खाल्ला. तर राम राम मंडळी, व्हिडिओ तसा जुनाच आहे आणि मी जात आहे उदगीरला. उदगीरला जात असताना वाटेतच भूक लागली, त्यामुळे आम्ही नाश्त्याला कट डोसा, वडा सांबर आणि उत्तप्पा खाल्ला. छान छान पेट पूजा केली आणि उदगीरमध्ये पोहोचल्या पोहोचल्या लखन भैयाचे आणि गणेश भैयाचे भांडण लावले. आणि माझ्यासारखे कुणा कुणाला भांडण बघायला आवडतात हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. गेल्या वेळेस मी ही बकेट फोडली होती आणि आता ह्या झाडूची बारी होती. आणि हे शुभ काम करण्याच्या अगोदर मी विचार केला की छान छान मॅगी खावी. पोटाला मॅगी खाऊन आराम दिल्यानंतर आता मी तयार आहे झाडू तोडण्यासाठी. मास्तर मला बकेट तुटल्याचे पैसे मागू लागला होता, तर मी म्हणलं की तुम्हीच द्या. तर लखन भैया आणि गणेश भैया माझ्या मतानं असहमत होते आणि याच कारणामुळे लखन भैयानं माझ्या हातचा झाडूचा हा असा काही मार खाल्ला. तर आता तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा मी काही चुकीचं केलंय का? जर कुणी मला चुकीचं ठरवलं तर त्यालाही माझ्या हातानं असा झाडूचा मार खावा लागेल. आणि कदाचित याच कारणामुळे माझं लग्न जमत नाहीये. माझा होणारा नवरा दारातूनच असं काही पळून जात असेल. जाऊ द्या माई, एकटा जीव सदाशिव म्हणून मी पाणीपुरी खाल्ली जी एक नंबर होती. आणि निघालो आता आम्ही आमच्या घराच्या दिशेने. Tata, bye bye, miss you, bye bye.